गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज बघा पाठीमागं वातावरण कसं झालं आहे, आभाळ आलं आहे सकाळी सकाळीच. पाऊस काय पडा नाही मागच्या आठवड्यात, पण जवळपास पाऊस पडलाच नाही बिलकुल. पण आजपासून आलं आहे थोडंसं आभाळ चेंज झालं आहे. पाठीमागं पाहू शकता तुम्ही, आभाळ आहे सगळीकडं. आपण आलो होतो रानात. आज दिवस पाळी पण आपल्याला काय भिजवणं नाही आहे कुठले. आपण आडसाली लागण मागच्या रविवारीच भिजवली. तर आपण आता विहिरीपाशी आलो होतो. तर विहिरीपाशीच्या क्षेत्रात आपले कांदा होता, तर त्याच्यात आपण सरी वगैरे आता काढून ठेवलेली आहे. तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने सरी घातलेली आहे. त्याच्यात आपल्याला सोयाबीन टोकन पद्धतीने लावायचं मित्रांनो. हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सरी घातलेली आहे. साधारणतः 2 फुटी सरी आहे. कांद्याला पण आपण अशाच पद्धतीची छोटी सरी घातली होती. ते मी तुम्हाला त्यावेळेस व्हिडिओ दाखवला होता. पुढं रोटर यंत्र आणि पाठीमागं सरी. थोडा वापसा कंडिशन चांगली आली होती. मागच्या आठवड्यात पाऊस नव्हता, त्याच्यामुळं वापसा कंडिशन चांगली होती. त्याच्यामुळे सरी एकदम मस्त पडलेली बघा, एका रेषेत पाहू शकता तुम्ही किती मस्त सरी पडलेली. हे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त सरी पडली. आता हे थोडंसं इकडं जुळवाजुळवी करायची तोंडाला आणि खाली. हे जे आडवी आडतास मारलेले आहेत हे जुळवून घ्यावं लागेल. आणि आज तर थोडंसं मुश्किल आहे. उद्या आपली रोप, आज ॲक्च्युली आपली रोपं येणार होती, पण थोडीशी गाडी खराब झाली नर्सरीवाल्यांची, त्याच्यामुळे थोडंसं कॅन्सल झालं आजचं गणित. रोप येणार बहुतेक आता परवा दिवशी मंगळवारी. तर उद्यापासून परत दिवस पाळीच येते. आणि बघा ताक सगळा कुजलेला आहे. जमिनीची चांगली मशागत झाली मित्रांनो. कांद्याचा बेवड प्लस ताग, त्याच्यामुळे जमीन हाताला आली आता, एकदम भुसभुशीत झालं आहे. तर गाडी येईल मंगळवारी, त्याच्यामुळे लागणीचं नियोजन आपलं 2 दिवस पुढं ढकललं. आता पावसाचं कसं होतं काय माहिती आहे बघा, असं अशा पद्धतीचं आभाळ आलेलं आहे सगळं. आज थोडंसं गरम पण जास्त होतं आहे. पाऊस लागला तर लागण पण राहील. हो कसं नियोजन होतं आहे. त्यात आपलं मळ्यातलं जे मोटर आहे मित्रांनो, तर ती पण जळलेली आहे. तिला आपल्याला बाहेर काढायची, कारण तिथं पण आपल्याला लागण करायची. त्याच्यामुळं मोटर लवकरात लवकर बाहेर काढून दुरुस्त करून आणावी लागेल. त्यासाठी आपल्याला मळ्यात पण जायचं आहे. तर पहिलं म्हटलं इकडे येऊन नियोजन बघावं कसं आहे, सरी घातली नाही घातली. आज जसा वेळ मिळेल तसं येऊन ह्या सऱ्या सगळ्या तोडून घेऊ. म्हणजे हे जे पाट वगैरे सगळं व्यवस्थित करून घेऊ, तिकडे तोंडापाशी व्यवस्थित करून घेऊ. बघू आता आजचं नियोजन कसं होतं आहे. मोटर पण काढायची, कसा वेळ मिळतोय बघू आता.
आपली दुसरी मोटर चालूच आहे बहुतेक. इथं थोडंसं खांदून वगैरे करावं लागणार आहे काम, पाट वगैरे जुळवण्यासाठी. असं एकंदरीत चित्र आहे. चला आपण तिकडं गाण्याकडे जाऊ मित्रांनो. तिकडं पण आपली सरी टाकून झालेली आहे. गडी लावली होती आपण सरी तोडायला, तर बघून येऊ कशा पद्धतीने सरी तोडलेली. गाण्यात आलो मित्रांनो आपण. गाण्यातली पण सरी अशा पद्धतीनं बघा जुळवून झालेली आहे. हे जे ना शेवटी सगळं जुळवून घेतलेलं आहे. चांगली पडली इकडची पण सरी. झालं इकडचं पण तोडून झालं. हे आपल्या कोपऱ्यावरती कुणाची तरी पाईपलाईन फुटली बघा मित्रांनो. तर एवढ्या वरती कशी पाईपलाईन आली काय कळायला मार्ग नाही, कारण इथं काय कुठलं नांगर लागला नाही काय नाही, एवढं पाणी जमा झालं आहे. कोपऱ्यावरती फुटली बघा इथं. ही आपली बाउंड्री इकडं, इथं पाईपलाईन फुटली. बघू आता कोणाची कळेल एक दोन दिवसात. चला आपल्याला मोटर काढायला जायचं आहे मळ्यात. मळ्यात पण आपली सरी तोडून झाली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि हे आपले चुलत्यांचे, त्यांची लागण पण झाली बघा, पण त्यांनी टिपरी लावलेली आहेत, कांडी लागण आहे थोडक्यात, रोप लागण नाही. आपली आहे रोप लागण. हे जरा इथं पाट मोठा करावा लागेल असं चिन्ह दिसतंय. पाटाला पाणी बसणार नाही, पाण्यात करावं लागेल. ही विहीर आहे आपली, तिथेच आपल्याला मोटर काढायची. आपले चुलते आणि बंधुराज येतात त्याच्यामुळे थांबलोय आपण. तीन तीनचे पाडगे बनवलेले आहेत. यास 1 2 3, इकडं वरमा तिकडं वरमा, तीन तीनचे पाडगे आहेत. आपण आलो होतो मित्रांनो इकडं आडसाली लागणीकडं. पाहू शकता तुम्ही ग्रोथ एकदम ओके चालू आहे. क्वालिटी वगैरे बघा, ग्रीनरी बघा, काळोखी.
अतिशय छान मेंटेन झालेली आहे. अजून 4 जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, साधारणतः 5 महिने ऊस आपला अजून रानात राहणार आहे. आत्ता काय ॲव्हरेजली 20 ते 25च्या दरम्यान कांड्या आलेले आहेत. अजून 4 महिन्यात पावसाळ्यात नाही म्हटलं तरी महिन्याला एक 4 कांड्या जरी पकडल्या, 4 चौक 16, 15 कांड्या जरी पकडल्या तरी साधारणतः एक 40च्या आसपास कांड्या जाण्याची शक्यता आहे. आपण 2 वेळाला जीवाणू सोडलेले आहेत. आता या महिन्यात काय शनिवार रविवारी लाईट नाही आहे. आपण ऑगस्टमध्ये एखादा रासायनिक खताचा डोस याला आपण पाण्यातून सोडू. सल्फेट वगैरे युक्त खतं, पोटॅश आणि सल्फेटयुक्त खतं याला सोडू आपण. इकडची पण सरी तोडून झालेली आहे. अशी इकडं 2चं पाडकं केलं, हे जुळवलेलं आहे. बाकी असे 3 3चे केलेले आहेत. का रेषेत पडलेले बघा सरी. ते नंतर आपल्याला पाईप आणून तोंडाला टाकायचे. हे तुकड्यातले दोन इकडचे ओढून झाले सर. आपण मळ्यात पण गेलतो मित्रांनो मोटर काढायला, तिथं व्हिडिओ काढायला का आपल्याला जमला नाही, कारण वेळच नाही मिळाला. मोटर आपली जळली होती, तर तिला बाहेर काढली आपण. साधारणतः 3 तास गेले आमचे काढायला. 5-6 जण होतो आम्ही. मोटर अडकली होती खाली, निघतच नव्हती. तिला काढली, आता तिला रिपेरिंगला टाकायची. वरचं भुईमुगाचं क्षेत्र आहे आपलं, याच्यावरती भुईमुग केला होता आपण, तर ते पण थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं, फनपाळी मारून त्याच्यात उडीद नाही तर मूग लावायचं नियोजन आहे विहिरीपाशी आणि इथं 2 ठिकाणी. इथं काय होतं आहे, माळाचं सगळं पाणी येऊन इथं बाजरी आपण केली असती, पण माळाचं असल्यामुळं पाखरं काय बाजरी ठेवत नाहीत आणि पाणी भरपूर येतं आणि ते अडचण होते. त्यासाठी म्हटलं उडीद नाही तर मूग करून टाकू, असं नियोजन केलं आहे. आभाळ पाहू शकता तुम्ही, चारी बाजून आभाळ भरले, पण पाऊस काय पडत नाही आहे. एकदा लागण झाली की मग चालू कर, लागण आपली सुरळीत होईल. <laughs>